आज खडसुनी खडसुनी अहिल्यानगर या गावामध्ये आज अपंग म्हणजे दररोज मेंढ्या मागं जाणारे एक छोट्याशा समाजसेविकासाठी आज तुम्ही एवढे जण इथं जमलात, सगळेजण आपले काम धंदे सोडून एक माझा सन्मान करण्यासाठी तुम्ही आज जमलात, त्यासाठी मी तुमची सर्वप्रथम आभारी आहे. आजच्या कार्य कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर भाऊ सूळ, ठेला समाज जिल्हा अध्यक्ष श्री धनराज भाऊ केसकर, ठेलारी समाज प्रदेश उपाध्यक्ष, माजी उपसरपंच वामन भाऊ सुळ सुळे, उपसरपंच शंकर भाऊ सुळे, माननीय उपसरपंच सरपंच पोपट भाऊ नेम नेमाणे, सेवा सोसायटी अध्यक्ष अध्यक्ष विनोबा भाऊ सुळे, विठोबा भाऊ आहे का विठोबा भाऊ सुळे, सामाजिक कार्यकर्ते बाबू भाऊ भिवरकर, बापू बापू भाऊ भिवरकर, गोविंद भाऊ धनगर, दिगंबर नामसुळे व माझे सहकारी एकनाथ एकनाथ नाना कांबळे, दामोदर भाऊ थोरात, अण्णासाहेब खेमनर, समोर बसलेले माझे वडीलधारी मंडळी, लहान लहान लेकरं, मी सर्वांची खरंच खूप आभारी आहे. समाजकार्य करणं एवढं सोपं नाही आणि तुमचा जो प्रश्न आहे मेंढपाळांचा, मेंढपाळांचा प्रश्न आपला महाराष्ट्राचा ठाण्या वाघ आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे पहिला असा नेता आहे की जे मेंढपाळाचा प्रश्न मंत्रालयामध्ये मांडणारा, मेंढपाळाला आपल्या मेंढपाळ बांधवांना मंत्रालयामध्ये घेऊन जाणारा असा खमक्या नेता आपल्याला भेटलेला आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी सर्वांचं ऐकलं, तुमचे प्रश्न ऐकले, आपले जास्त करून प्रश्न शंभर टक्के मी करून देणार हे मी तुम्हाला शब्द देते. हे बघा, म्हणतात शिळ्या भाकरीला आणि तुटलेल्या चप्पलला कधीच नाव ठेवायचं नसतं, कारण भाकर आज जरी शिळी असली, काल तिनेच आपलं पोट भरलं होतं. चप्पल आजही तुटकी असली तर काल तिनेच आपल्याला आधार दिला होता. तसंच समाजात आपण माझा समाधान करण्याचा म्हणजे अर्थ काय? कारण मी घरी बसून एसीत बसू शकते, पण मी माझी तळमळ आहे.